<laughs> कितीही ताकद लावा का याच्या शिरा दिसू तर ताकद लावली. आता बघू अंड फुटते का.
नाही, तिरकं नाही, तिरकं नाही. हा.
तिरकं नाही फोडायचं, ऍक्सेसवर मध्ये धरायचं इथं. हा नाही, हा हा तुमचा बार होईल पण अंड नाही फुटणार.
माझ्याकडे
आयुष्य.
त्यांनी इथं धरलं, इथं.
नाही नाही, फोडलंय फोडलंय, तसंच फोडलंय पण.
ते अंड जर फोडलं यांनी, हे बघा, किती किती माणसं आहेत. मी तर म्हणेन ज्यांनी फोडल त्याच्याकडे इतका पैसा देणार मी त्याला की असं म्हणतात हत्तीच्या पायाखाली सुद्धा माझ्या माझ्या पद्धतीने जर फोडलं तर हत्तीच्या पायाखाली सुद्धा फुटणार नाही.
हा,
तर ह्यांच्यातलं किती जण फोडतात आणि जर ह्यांनी जर चुकीच्या पद्धतीने फोडलं तोंडावर बार होणार यांचा, मी काहीच करू शकत नाही त्याला. बघा मी पैसे द्यायला तयार आहे सगळ्याला. आणि सुरुवात करू आपल्या काजलपासून.
ओ सर, माझ्यापासून
पैसे माझ्याकडे द्या ना पण.
आता आधी आधी मा
कसं फोडायचं?
माझ्यापासून नाही.
आधीच हा माझ माझं वैशिष्ट्य असं आहे, हे अंड धर पॉकेट, पैसे कसं काय देईन मी आधी नाही देणार.
मला वाटलं पैसे.
हे अंड असं आहे, त्यांनी फोडायचं फक्त असं.
कसं दाखवा आपण मला नाही बाबा.
हो का, हे अजून अजून एकदा बघा, हे अंड असं उभे आहे आणि फोडून दाखवायचं.
हा.
आधी हर्षद पासून स्टार्ट करू. असं कसंही धरा, फक्त खाली टिचवायचं नाही. माझी एकच आट आहे, खाली टिचलं तर फुटलं ही ती सहज फुटन.
अच्छा सहज
या हत्ती एवढा माणूस बोललेला आहे, असा ही सहज फुटणार आहे.
नाही फुटत, नाही फुटत.
तिकडून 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 तिकडून.
हा तर बघूया सर.
स्टार्टिंग त्यांच्यापासूनच आता,
नाही नाही, तिकडून तिकडून.
अहो ही माझ्याकडे एवढे पैसे आहेत, मी सगळे पैसे देणार.
स्टार्टिंग त्यांच्यापासूनच आता.
ही जवळजवळ पाच सात हजार रुपये पैसे आहेत. आता सचिन सर मोबाईल ठेवा, सुरुवात तुमच्यापासून करूया.
नाही नाही, पण ते फुटन ना माझ्याकडे लगेच.
भाई आयफोनच.
नाही, पैसे द्यायचे तुम्हाला.
फुटला तर मी पैसे एवढे दा. अहो माझे माझे आठ काय, तुमचं एक अंड जर फुटलं अंगावर सांडलं तर पाच हजार त्यापेक्षा काही किंमत जास्त आहे, ध्यानात ठेवा.
पण कपडे झालं बायको नाही ना इथं.
आम्ही दोन देऊ. चला हा उठा उठा उठा.
चला, मी देतो दोन, चला.
हा चला हो का, या असं फोडा. इकडे बघा, मी डेमो देतो.
हा.
पैसे पैसे माझ्याकडे.
पैसे देतो. हो का, इकडे बघा, हे असं जरी फोडलं असं.
हा, अहो ते लगेच फुटत.
हा जरा हा
कॅमेरामॅनकडे पैसे.
नाही फुटत.
जरा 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 उभा राहा, उभा राहा.
कसं अंडा कसं फुटत?
पैसे हो हो हो.
उभं राहा.
असं.
आता सचिन सर अंडा फोडतायत. हा
नाही फुटणार.
यांची आता जवळजवळ सगळीकडे फाटलेली, पण आता त्यांचा अंड फुटलेलं नाहीये. वाव, हात थरथर का फुटले? नाही नाही,
अंड आहे काय बघ खरं.
अंडर आहे का?
अंडाच आहे.
फोडून बघू काजलच्या डोक्यावर.
नाही,
मॅडम तुम्ही ट्राय करा.
चलो let's try.
हा सचिन सर बाजूला.
अंडाच आहे पण अंडाच आहे पण अंडाच आहे पण तसं फुटतच नाही ते.
या फुटलं नाही, फुटलं.
तसं फुटणारच नाही ते अंडाच.
थांबा, आता आता व्हर्टिकल झालं ना आता.
हा तसं फुटलं नाही देणार आम्ही, मी पैसे देणार नाही, मी आधीच बोली केलेली.
अच्छा, असंच पकडायचं, आडवंच पकडायचं ना?
हा हाय तसं काय कसं तुम्ही असं धरा
म्हणजे कंडिशन अशी टाकली आहे, गरम तेलात हात टाका पण हात नाही भाजलं पाहिजे. आहे का आता? अं, काय
काय हो?
हा.
ओ, नाही फुटत पाहिजे तसं अंड ते.
नाही ना, मग पाच हजार कशाला आहे? त्यालाच देत ना
तुम्ही विज्ञान शिकले का?
मग.
पाच हजार त्याला देत ना.
हा नाही फुटत. पप्पा तू बरोबर फोड.
तुम्हाला ती माहिती आहे ना, एक्स
नाही, माझी माघार आहे पण तरी ट्राय करतो.
हो मी एकदा ट्राय करून दाखवतो तुमच्या समोर.
एक्स एक्स Y x.
काय असं धरलेलं आहे,
विज्ञान शिकले असेल तर तुम्हाला कळल, पण हे जे केलेलं नाही फुटत.
हिचं विज्ञान कळत.
मला नाही फोडायचं, फुटणारच नाही. एवढ्या मोठ्या माणसाकडून नाही फुटलं.
नाही नाही.
सचिन सरांकडून नाही फुटलं असं म्हणायचं.
बरं चला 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 चला.
आता फक्त राहिलेलं आहे हर्षद.
हा हा, हर्षद तागडा आहे, फोडून दे.
हा, तिकडे कॅमेरा दाखव.
ते नखाने फोडाय बसलाय.
कॅमेरा कॅमेरा हा
फुटल.
हा फुटू दे, फुटलं ते.
आवाज नाही सर.
हा सांडलं तर काय पॅन्ट धुवून देतो मी. हा
उडण माग पुढं
नाही फुटत.
त्याच्याकडे दे. या- याच्या कोणाही नाही फुटलेलं. हा एवढाच राहिलेला आहे. कमान.
सर तसं उभं ठेवल्यावर त्याच्यावर पाय दिल्यावर.
मग आता मी बोललो ना, टिचायचं नाही.
नाही नाही, उभं ठेवा, टिचायच नाही.
हाता हाता हातानेच चाललंय.
अयो. कितीही ताकद लावा का, याच्या शिरा दिसू तर ताकद लावली. आता बघू अंड फुटते का.
नाही तिरक नाही, तिरक नाही. हा.
तिरकं नाही फोडायचं, ऍक्सेसवर मध्ये धरायचं इथं. हा नाही, हा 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 तुमचा बार होईल पण अंड नाही फुटणार.
माझ्याकडे.
आईच्या.
त्यांनी इथं धरलं, इथं.
नाही नाही, फोडलंय फोडलंय, तसंच फोडलंय पण.
इथं धरलं. नाही फुटलं.
अंड फोडला आहे, पाच हजार रुपये.
ए, आपले पैसे पैसे देणार नाही मी.
फुटलं, फुटलं अंड फुटलं. पाच हजार रुपये. सरांचं तोंड बघा आता फक्त.
मी नाही देऊ शकत पैसे. अयो, अरे पैसे
कॅमेरा सरांकडे आता.
फुटलं कस काय?
एवढा का
अरे
हे बघा, अंड फुटला आहे आता. आता पाच हजार रुपये द्यावा लागते.
कसे झाले मला?
माझी माझी पॅन्ट खराब झाली.
कुठे?
पाच हजार रुपये द्यावा लागते.
ए, द्या मग पैसे द्या आधी.
मानकरी चला, सन्मान घेणं.
त्यांनी एवढी कमी मेहनत घेतली.
फुटत फुटलं कस काय पण ते असं नाही फुटत.
त्याचं त्याचं सायंटिफिक रिझन आहे. ते ऍक्सिस वरती कसंच फुटत नाही. त्याच्या त्या हडकत त्यांनी वाकडं तिकडे करून फोडलेलं आहे.
नाही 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 नाही, फोडले एकदम मापात फोडले.
पण फोडला आहे. नाही नाही, पण फोडला आहे, याला महत्व आहे.
फुटतच नाही, फुटतच नाही.
फोडले.
परत तिथंच परत तीच राडा करून घ्यायचा आहे का?
पाच हजाराची पैसे जिंकलेले आहेत ते.
हो, कॅमेरा पुढं पुढं.
एका शर्ट
विषय बदलायचा नाही.
दुसरा शर्ट.
सॉरी सॉरी मित्रांनो, आमचं शूट चालू करतो.
विषय विषय बदलायचा नाही.
यांची इमोशन बघा, ती व्हिडिओ तसेच असते.
यांची बघा रिॲक्शन.
देवा देवा, काय नाही, त्यांचा प्रयत्न फसलाय.
म्हणून मी हातात पण नाही घेतलं. मला अंड्याचा वास जमत नाही.
आम्हाला हरवण्याचा प्रयत्न फसल्याने पाच हजाराची चोट लागली आहे. आता बघा काय म्हणतात.
मला पाच हजारापेक्षा ना असा कसा वाकडा तिकडे प्रयत्न केलाय ते.
पहिले अहो त्याला पहिले कपडे द्या बिचारा.
आता त्या कपडे मी कुठून आणू? त्याचे कपडे असतील ना.
हे बघा, हे असे शर्यत लावणार आहे.
शर्ट शर्ट आणला ना दुसरा कोणता?
पाच हजार रुपये त्यांच्या त्याच्यात नाही घेईन ते.
हा द्या द्या तुम्ही द्या.
त्याच्यात शर्ट नाही, पाच शर्ट घेईन.
ए, दे ना काजल,
शर्ट नाही
याच्यामुळेच मी ताकद लावली.
ते कुठून देईन, ते कुठून देईन?
त्याची त्याची नाही आणली, आणली का बॅग?
हा, त्याची बॅग आता.
आहे.
ब- मित्रांनो, आम्ही आमचं शूट चालू करतो.
देऊ का माझ्या?
शर्ट ते आम्हाला प्राईज प्राईज आणा, चला
द्या हो, द्या हो, द्या तेव्हा वाचलं.
काय शर्ट द्या शर्ट.
लवकर.
धन्यवाद. बंद करा आता तुम्ही.